नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. लोकनेते रामशेठ ठाकूर हे दानशूरता आणि लोकहिताचे मूर्तिमंत उदाहरण, भाजप प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य. लोकनेते रामशेठ ठाकूर हे दानशूरता आणि लोकहिताचे मूर्तिमंत उदाहरण आहेत. लोकांच्या दुःखात सहभागी होण्याबरोबरच आपल्या वैभवाचा उपयोग त्यांनी समाज कल्याणासाठी केला आहे, असे गौरवोद्गार राज्याचे माजी मंत्री आणि महाराष्ट्र प्रदेश भाजपचे कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी खांदा कॉलनी येथे अमृतमयी कीर्तन महोत्सवात केले. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आध्यात्मिक, सांस्कृतिक, वैद्यकीय अशा विविध समाजोपयोगी क्षेत्रात अग्रगण्य आणि दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा चौऱ्याहत्तरवा वाढदिवस असून ते अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहेत. अमृत महोत्सव वर्षाची सुरुवात संतांच्या वाणीच्या गोडव्याने अर्थात अमृतमयी कीर्तन महोत्सव दोन हजार पंचवीसने झाले असून त्यानिमित्त आदरणीय गुरुतुल्य कीर्तनकार महाराजांचा सत्कार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र चव्हाण यांनी यावेळी वक्तव्य केलं.